मंडळी, उत्स्फूर्त अभिनयाचं प्रशिक्षण घ्यायला जमलेत काही विद्यार्थी. बघूया त्यांची ही उत्स्फूर्तता प्रहसनात काय रंग भरते ते. हे दाखवायला मंचावर येत आहेत हास्य जत्रेचे अतरंगी हास्यवीर.
शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, आणि पदर गेला वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
सरली सरली सरली
सर आलेत, काय करू?
Sir sir
Hi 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 hi.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ नमस्ते, एक साथ पाया पडेंगे पाया पड.
अरे नको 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 नका, अरे नका रे करू हे, पाया वगैरे पडू नका, पडू. चला चला या. काय काय आहे? काय याचं? चला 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 चला, आपण आता मज्जा करूया हा? एकदम मस्त मज्जा. काय उभे कशाला आहात तुम्ही? बसा. घे, तुमचा काय शाळेचा आहे तास तास नाही हा अभ्यासाचा. बसून घ्या. अरे फ्री बसा एकदम, घरी कसे असता तसे आरामात बसा, काही प्रॉब्लेम नाही हा. चला मज्जा करूया.
अरे मजा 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 करूया, मजा करूया, मजा करूया, मजा.
ए, काय करतोय?
गुरुजी मी लोलतोय, मला लोलायला जाम मजा येते.
लोल्या उठ उठ उठ, नीट बस तिकडे.
Sorry sorry.
आणि इथे बघ, इथे बघ.
मजा म्हणजे काय नाही.
कोण आहेस तू?
गुरुजी माझं नाव अरुण कदम, मला प्रेमाने ए अरण्या असं बोलतात.
तसं नाही रे, तू शाळेत आहेस?
मग? हो.
विद्यार्थी आहेस तू?
हो, सातवीत आहे मी.
खरंच?
हा.
शाळा काय तुला पुढे ढकलायला विसरली की काय?
नाही सर, शाळा त्याला पुढे नाही मागे ढकलते.
म्हणजे?
सर गेल्या वर्षी तो आठवीत होता.
त्याच्या आदल्या वर्षी तो नववीत होता.
असं मागे ढकलत ढकलत त्याला शाळेच्या बाहेरच काढणार आहे.
बस बस, हसू नका. तूच काय टाळ्या देतोय, तुझ्याबद्दलच बोलतायत ना तू. तरी हा लहान मुलगा आहे.
हा
हा लहान मुलगा आहे. ठीक आहे, हा लहान मुलगा आहे तर मी नाटू नाटूचा म्युझिक डिरेक्टर. चला हा? चला आता आपण तुमचं नाट्य प्रशिक्षण शिबिर सुरू करूया. हा?
Sir sir sir.
एक तर मला सर बीर म्हणू नका, मला दादा म्हणा. मी वाटतोय का सर? नाही ना, दादा म्हणा मला.
दादा
दादा
हो बोल.
दादा.
हा.
नाट्य शिबी म्हणजे काय सर? दादा.
अरे नका, नाट्य प्रशिक्षण शिबिर नाही ग, नाट्य प्रशिक्षण शिबिर. सोड, नाट्य प्रशिक्षण म्हणजे मी आता नाटकाची ओळख करून देणार आहे तुम्हाला. हा, मला सांगा कोणी कोणी याआधी नाटक केलंय? सगळ्यांनी
नाही केलंय नाटक.
मग मध्ये पॉज का घेतला तुम्ही? सलग बोला ना. आम्ही नाही केलंय नाटक, पण हरकत नाही, हेच आपण शिकणार आहोत.
हा.
म्हणजे आपण पॉज कुठे घ्यायचे, फ्लो कसा ठेवायचा, वाक्य बोलायची कशी, हेच शिकणार आहोत. हा, तर आणि आपण ते कसं छोट्या छोट्या गेम्स मधनं शिकणार आहोत आपण.
अरे वा. हा हा
हा, हो.
गेम, हे गेम.
हा गेम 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 असेल तर मग माझ्यावर राज्य.
ये, ये, ये.
अरे गेम म्हणजे असं काय लपाछुपी, आप- कबड्डी किंवा लपंडाव असं काही खेळणार नाही होत आपण.
मग
आपण थिएटर गेम्स, नाटकाच्या संबंधित गेम गेम्स खेळणार आहोत आपण, ज्याने आपल्याला स्टेजवर कसं उभं राहायचं, कसं चालायचं, हावभाव कसे द्यायचे, ह्याचं आपल्याला प्रशिक्षण मिळणार आहे.
अच्छा, हा
हा,
हा?
भारी.
तर पहिला गेम असा आहे आपला, गोष्ट पुढे सरकवा. काय करायचं आपल्याला, गोष्ट असते बघा. हा, मी एक ओळ म्हणणार, त्या ओळीनंतर तुम्ही पुढची ओळ त्याला जॉईन करायची, मग त्या पुढच्यानी, मग त्याच्या पुढच्यानी, मग त्याच्या पुढच्यानी, मग त्याच्या पुढच्यानी, असं ती गोष्ट पुढे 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 नेत राहायची.
हा, अच्छा अच्छा, हा
हा, संपवायची नाही. कळलंय? आलंय लक्षात तुम्हाला?
कळलं कळलं.
हा.
एकानंतर एकाने पुढचं पुढचं बोलायचं.
हा, एक्झॅक्टली. तुझं नाव काय?
निखिल.
निखिल. हा, तर मी मी सुरुवात करून देऊ तुम्हाला?
हा हा
तर अ, सुरुवात बघा, एक बाळू नावाचा मुलगा आहे.
हा
हा, तो खूप हुशार आहे.
अच्छा, बालू बालू.
हा
हा, आणि त्याचा नेहमी क्लासमध्ये पहिला नंबर येतो.
ओ.
आता पुढे करा तुम्ही, पुढे.
अ, दादा दादा मी सांगू?
हा,
हा, तो शाळेत पहिला येतो ना, <laughs> म्हणून त्याचे बाबा त्याला अ, चॉकलेट देतात.
हम्म,
हा.
हा.
मी चॉकलेट खाऊन अं, त्याचे दात किडतात म्हणून तो झोपायच्या आधी ब्रश करायचा.
व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. पुढे.
दादा दादा दादा, अ, बाळू नियमितपणे व्यायाम करायचा म्हणजे त्याचं आरोग्य चांगले राहील.
हा हा, क्या बात है, क्या बात है. पुढे. हा, बोल बोल बोल.
दादा दादा, अ, बाळूच्या घराशेजारी मैदान होते, तिथे तो रोज खेळायला जायचा.
हा, वा वा. हा हा, बोल अरुण, बोल.
हा, एके दिवशी बाळूने मॅच जिंकली.
क्या बात है. हा,
मग ती ट्रॉफी घेऊन तो असा रस्त्याने चालत होता.
Very nice. हा
समोरून असा एक ट्रक आला.
हा,
त्या ट्रकवाल्याला बाळू म्हणाला, हे बघ मी काय गिफ्ट आणलंय. ट्रकवाल्यानी टाळ्या वाजवल्या, बाळूला उडवलं, बाळू मेला.
बाळू मेला?
हो, काय झालंय, बाळूने अशी ट्रॉफी दाखवली ना, तर त्यांनी स्टेअरिंग सोडली आणि टाळ्या वाजवल्या. त्याच्यामुळे स्टेअरिंग सोडले म्हणजे धामकन उडवला, बाळू मेला.
एक मिनिट, मुळात बाळूला तुला मारायचंय काय? मी काय बोललेलो, गोष्ट पुढे न्यायची. एकतर एक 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 वाक्य बोलायचं होतं, तुम्ही एक पाच वाक्य बोलास आणि बाळूला मारून टाकलंस. काही होऊ शकलं असतं. ट्रकवाल्याला स्टेअरिंग त्यांनी चुकवलं आणि ट्रक जात होता म्हणून बाळू तिकडनं पळाला आणि बाळू पुढे जाऊन वाचला, असं पण झालं असतं ना.
हा, असं पण झालं असतं, पण मेल्यामध्ये खूप मज्जा आहे ना गुरुजी.
मेल्यामध्ये काय मजा आहे अरुण?
नाही,
मर-, मरण्यात काही मज्जा नाहीये. तू काढून टाक हे डोक्यातनं, काढून टाक हे. काही नाही, बाळू मेलेला नाहीये, बाळू जिवंत आहे. ओके?
हा.
बाळू जिवंत आहे.
बाळू जिवंत आहे.
हो.
अरे यार,
अरे बा, माणूस जिवंत आहे हे तुला आवडत नाहीये?
हा म्हणजे मेल्यावर किती मज्जा येते ना.
अरे काय मज्जा येते मेल्या, मेल्यावर? काही कोण आहेस तू? ए गपरे,
अरण्या,
बाळू मेलेला नाहीये, बाळू जिवंत आहे. पुढे पुढे करा. काय शेवटचं काय होतं? हा, बाळू त्या मैदानावर. हा, मैदानानंतर. हा, बोल बोल.
मैदानात अ, तो क्रिकेट खेळत असतो आणि तो बॅटिंग करत असतो.
हा, गुड गुड गुड.
आणि बा- बा- बाळूला चार बॉल मध्ये सोळा रन करायचे असतात.
हा, पुढे कोणा? हा,
आणि अ, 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 तो सलग तीन बॉल सिक्स मारतो आणि त्याची टीम जिंकते.
क्या बात आहे. घे घे.
मग बाळूचा सत्कार करण्यासाठी अख्खा गाव जमा होतो.
हा, मग अचानक नदीला पूर येतो आणि सगळे वाहून जातात.
व्हेरी नाईस. अरे हसतोयस का तू? वेडा आहेस? हा वेडा आहे का?
म्हणजे मज्जा येते, मज्जा. असे सगळे वाहून गेले ना.
वाहून गेल्यावर कसली मजा आहे अरुण.
नाही
वाहून जात आहेत माणसं, लोक मरतायत. मरण्या कोण आहेस तू? कोण आहेस?
अरे अरण्या,
अरण्या.
नको मला तुझं नाव सांगूस.
Sorry sorry.
काही कोणी वाहून वगैरे जात नाहीये. गोष्ट संपवायची नाहीये अरुण, वाढवत न्यायची ती, गुंफली पाहिजे अशी गोष्ट.
नाही, अरे यार, हा हा, सॉरी सॉरी.
तू ना जाऊ दे हे हे गोष्टीचं वगैरे जाऊ द्या, गोष्टीचं वगैरे काही नको. आपण नवीन गेम खेळूया.
नवीन
हा
हा, चालेल चालेल सर, यस यस.
ओके, नवीन, नवीन, नवीन.
नवीन गेम आहे, नवीन गेम आहे.
हो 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 नवीन गेमचं नाव आहे इम्प्रोव्हायझेशन. हा,
सर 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 इम्पोजायझेशन म्हणजे काय सर?
हा हा
नको ना तू शब्द बोलूस, कशाला तुला शब्द बोलायचे कठीण कठीण.
नाही सर, पण आम्हाला कळणार कसं ना
हा
हा,
इम्प्रोव्हायझेशन म्हणजे काय सर?
हा, सांगणार, सगळं सांगणार. काय इम्प्रोव्हायझेशन म्हणजे काय? इम्प्रोव्हायझेशन म्हणजे उत्स्फूर्त आविष्कार. म्हणजे मी एक तुम्हाला विषय देणार, तो तुम्ही तुम्हाला हवा तसा सादर करायचा.
हो.
म्हणजे मला सांगा, निबंध लिहिताना तुम्ही निबंधात कसं तुम्हाला एक विषय देतात आणि तुम्हाला तुम्ही हवं तसं लिहिता,
हा
हो हो,
सेम निबंधासारखं करायचंय.
वा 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 वा.
चालेल.
हा, ही गोष्ट तुमच्या मेंदूला कार्यक्षम बनवते, कळलं का?
हा हा
हो.
हो.
हा, चला, एक काम करा, सगळ्यांनी इथे या, इथे बसा, इथे बसा. हा, या या या, समोर या, समोर या. ए तू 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 थांब, तुझं नाव काय? तू इथे बघ.
प्रियदर्शिनी इंदलकर.
काय काय काय?
प्रियदर्शिनी इंदलकर.
हा, आपण तुला खूप मोठं नाव आहे, प्रिया म्हणूया. हा प्रिया, एक काम कर, हे तुझं स्टेज आहे, ओके? हा, इथे तुला तुला हवं ते पात्र तू करायचं. हा, म्हणजे तू कुठे बघितलं असशील, काय टी व्हीमध्ये असशील, बाहेर असशील, ते पात्र तुला जे जमतं ते इथे करायचं. फक्त आम्हाला कळलं पाहिजे ते पात्र कुठलं आहे आणि ती आजूबाजूला जागा कुठली आहे, एन्व्हायरमेंट कुठलं आहे, ओके?
हम्म.
हा, आणि तुम्ही पण सगळ्यांनी लक्ष देऊन बघायचं आहे आणि आम्हाला सांगायचं कुठलं पात्र आहे ते.
हो दादा.
हा, चला, कर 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 कर.
करू सर? दादा. भाजी, मेथीची भाजी,
वा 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 वा,
पालकची भाजी.
Nice nice nice.
ओ दादा, भाजी घ्या ना. ताई, ताई, भाजी घ्या ना.
ओ हा, ही कोण आहे मला सांगा पटकन.
भाजीवाली.
एक्झॅक्टली. आणि ती भाजीवाली काय, टाळ्या वाजवा तिच्यासाठी, टाळ्या वाजवा आधी. Very nice Priya, very. हा बघा, तिने टोमॅटो चिरडले बघा पायानी.
काय सर?
हा, तर आपण कसे काय म्हणजे आपण लक्ष ठेवायचं.
कशी काय सर?
आता तिकडे टोपली होती की नाही, तिने पाय असा केला, ते बघा आता ती साफ पण करतेय. हा, लोकांना दिसलं पाहिजे तुमच्या अभिनयातनं, जरी सामान नसलं तरी. आणि तिने आधी काय केलं, अहो तुम्ही या ना, तुम्ही भाजी घ्या ना, म्हणजे काय केलं तिने आजूबाजूचा परिसर पण दाखवला. म्हणजे कुठला परिसर आहे, लोक फिरतायत म्हणजे
मार्केट.
Market
market आहे.
Exactly, correct correct.
market market.
तुझं नाव काय ग?
अ, अ, सर, माझं नाव आहे तक्षशिला अष्टबहुपाध्याय सर.
उभी राहा. तुझं नाव तुला घेता येतं आणि तुला इम्प्रोव्हायझेशन नाही बोलता येत आहे. ठीक आहे, पण आपण तुला शिला म्हणूया. हा
नाही नाही सर, सगळे मला तब्बू म्हणतात सर.
हा.
तब्बू.
तबू.
तक्षशिला मधला त आणि अ, अ, बहुपाध्याय मधला ब, टी बी यू, तब्बू.
अरे जास्त हसू नको. तबू जा आता, तू ऍड कर तिला काहीतरी.
सर
हा का, हा टोपल्या. हा
कांदे घ्या, बटाटे घ्या, घ्या टमाटो.
हा वा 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 वा. आता नुसती भाजी विकत नाहीये, तिने एक लय दिली आहे त्याला.
हा.
कांदे घ्या, बटाटे घ्या, घ्या टमाटो. व्हेरी नाईस, तिच्यासाठी टाळ्या वाजवा तब्बूसाठी आपल्या. हा व्हेरी.
कांदे घ्या, बटाटे घ्या, घ्या टमाटो.
भाजी
हा बस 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 बस.
कांदे घ्या, घ्या,
आता तू काहीतरी वेगळं कर, काहीतरी वेगळं कर.
हो
आता भाजीवाला नको, झाले दोन झाले, वेगळं कर.
चालेल.
चल चल चल.
कांदे घ्या,
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आपण असं चालतो का बने? हा असं चालतो का आपण? हा दोन दोन्ही हात एक असं चालतो का? ये मा इकडे चालत जा, चालत जा, असं नॉर्मल चालत जा. हा आता कसा चालतोयस?
हा
हा तसं चालायचंय. चल काय परत घे, परत घे. हा चला रे. हा चल.
भाजी,
कांदे घ्या, बटाटे घ्या, घ्या टमाटो.
मेथीची भाजी, मेथीची भाजी घ्या.
कांदे घ्या, बटाटे घ्या, घ्या. ओ दादा.
ऐका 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 मुलींनो मुलींनो, इम्प्रोव्हायझेशन मध्ये वेगळं पात्र इन झालं की त्यालाही बोलायला द्या, तुम्हीच बोलू नका. हा बोल बोल रे.
सॉरी दादा.
हा
मावशी, टोमॅटो कसे आहेत?
हा लाल लाल आहेत.
हा हा.
तसं नाही, कसे दिले?
असे दिले.
वा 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 तब्बू, कॉमिक सेन्स चांगला आहे तुझा. टाळ्या वाजवा तब्बूसाठी, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
तब्बू
हा
हा
अर्धा किलो द्या, अर्धा किलो.
हा, हे
तुझा
सर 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 मी वेगळं करू काहीतरी विकू
घ्या. कांदे घ्या,
कर कर, वेगळं कर, एकदम वेगळं
सायकल सर
दादा घ्या ना,
करू नको.
सायकल.
वेगळं.
कोथिंबीर पण घ्या.
हे काय करतोयस?
घेताय का घेताय का सुरी सुरी सुरी, घेताय का घेताय का सुरी सुरी
भाजी,
वा वा वा.
सुरी, घेताय का घेताय का सुरी सुरी सुरी.
सर सर आम्ही भाजी विकतोय ना, हा सुरी का विकतोय सर?
मग
चिटिंग आहे ना सर, नाही जमलं याला.
हा
अरे
सर भा- भाजी कशी कापणार मग?
दादा असं कसं?
सुरी नको?
एक्झॅक्टली. आणि मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी असतात ना विकायला, फक्त भाजीच असते का? नाही.
नाही sir.
Very nice, very nice, continue कर. अरुण चल तुझा आता.
हा
सुट्टे पैसे नाही आहेत.
गुरुजी गुरुजी मी मी गाडी करू?
हा
गाडी गाडी मी गाडी चालवणार आहे.
गाडी कर हा हा गाडी चालवून मार्केटमध्ये जा आणि हा छान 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 कर कर.
हा हा
Very nice, very nice Arun.
भाजी, मेथीची भाजी.
अरे अरे
Brake fail, brake fail, brake fail.
अरे ए, ए, अरुण अरुण अरुण, अरे न्या.
सर, मी मेलोय, त्यांच्याशी बोला.
अरे ते पण मेले आहेत ना मूर्ख माणसं. उठ तू, उठ आधी. काय केलंस हे? ए, ए सगळ्यांनी उठा रे, उठा सगळ्यांनी. काय चाललंय तुमचं? तू ना बघ, स्वतःला चेक करून घे तुझ्या मेंदूला एकदा. आणि तुम्ही रे, तुम्हाला कळत नाही गाडी येते, तो तो एक आहेच, त्याला काय डोकंच नाहीये, पण गाडी येते, तुम्ही वाचवा ना स्वतःला.
नाही ना सर, एकदा गाडी उडाल्यावर मग आम्हाला मरायला लागलं सर, पर्यायच नाही उरला सर.
हो सर.
अरे पर्याय नाही काय उरला. आणि तू रे, दुसरा काय तुला करता आलं नाही?
हं?
हा, गाडी गाडी घेऊन आलास, एवढं छान गाडी घेऊन आला असतास, उतरला असतास, भाजी घेतली असतीस, तिच्या हुज्जत केली असतीस पैशावरनं, ती बोलली असती आम्ही शेतकरी माणसं आहे बाबा, आमच्याकडे कशाला हुज्जत करताय, द्या पैसे, तू दिले असतेस आणि गेला असतास.
म्हणजे
एवढं साधं कर ना, पुढे इम्प्रोव्हायझेशन कंटिन्यू राहायला पाहिजे ना.
पण त्याच्यात त्याच्यात काय मज्जाच नाही.
उडवलास सगळ्यांना.
हे कसं उडवलं, मज्जा आली गुरुजी.
तू तुला एकदा उडवायला पाहिजे. मग तू, तू तिकडे बस, तिकडे बस. ए, आपण वेगळा चांगला गेम खेळूया ज्याचा काही कोणी त्या- त्या- त्यात कोणी मरणार नाही, घाबरू नका. हा, त्यात तुला चान्सच नाहीये कोणाला मारायचा. बसून घ्या. हा, आता मी सांगतोय त्याच्याकडे नीट लक्ष द्या. हा गेम आहे इमॅजिनेशनचा. हा, आता रुमाल आहे, बरोबर आहे?
हा.
हा काय आहे?
रुमाल.
रुमाल. रुमाल आहे. आता रुमाल सोडून त्याचा आपण काय वापर करू शकतो?
सोडून पा
हे काय आहे? हे काय सांग?
पावा पावा पावा.
हा, हे काय आहे?
Guitar, guitar, guitar.
ये बा, हे काय?
पतंग उडवतोय.
हा, आता तूच ये, पहिला तू ये. ये. सगळं संपवतोस ना शेवटी येऊन. बघू सुरुवातीला हे कर, हा घे, सुरुवात कर, बघू काय करतोस. कर पटकन.
नागोबा! डिशू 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 डिशू.
वा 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 वा, हास्यस्फोटक असं नाट्य शिबिर, मस्त. बघूया ते हास्य रसिकांना कसं वाटलंय. सई,
मजेदार परफॉर्मन्स होता, मस्त कॉन्सेप्ट होती. अं, अरुण दादा, तुमचं कॅरेक्टर ज्या प्रकारे लिहिलं होतं असं थोडं डार्क, मला ते खूप आवडलं आणि तुमच्याकडून असं काहीतरी एक्सपेक्टेड नव्हतं, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी होतं आणि तुम्ही मस्त सादर केलं. शिवा, तुझ्याकडे लहान मुलींची किती बेरिंग्ज आहेत मला माहीत नाही, पण तुझी लहान मुलगी प्रत्येक वेळेला वेगळी असते आणि त्याच्यासाठी तुझं खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
आजची ही हसरी लहान मुलगी पण खूप आवडली. प्रिया मस्त, बने मस्त, अ, श्रमेश मस्त, अ, ओंकार सुंदर, मजा आली. तुझा वैताग आणि तुझं इरिटेट होणं कायमच आम्हाला एंटरटेन करतं. आणि डिशूम करणारा नागोबा खूप आवडला, अ, फारच युनिक होता, कन्सेप्ट सारखाच युनिक होता, मजा आली.
thank you guys.